गुरुवार रोजी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास बडनेरा रेल्वे स्टेशनवरून रेड हाऊसकडे जाणाऱ्या मार्गावरून आरोपी बंडू पुरुषोत्तम वानखडे हा 10 किलोचा गांजाने भरलेली बॅगची खेप घेऊन जात असताना गुन्हे शाखेला मिळालेल्या टीपवरून सापळा रचून बंडू याला गुन्हे शाखेच्या सीमा दाताडकर यांनी बडनेरा येथील अमरावती महानगरपालिका शाळा क्रमांक 11 समोर ताब्यात घेतले असता त्याच्याजवळून जवळपास 2 लाख रुपये इतकाच किमतीचा गांजाची खेप मिळाली असता त्याला ताब्यात घेण्यात आले. सदर मोठी कार्यवाही असून पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या नेतृत्वामध्ये दाताडकर यांची टीम एटीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे यांच्यासह अजय गांडेकर, सुधीर सोनपराते, विजय पेटे, सय्यद इम्रान, सुधीर गुडदे, उमेश कापळे, गजानन सातंगे यांचा समावेश आहे. The sting operation news, Badnera bureau.